अगदी बिस्किटाइतकेच खुसखुशीत असे तळणीचे मोदक पाहणार आहोत, ते सुद्धा फक्त एक वाटी रव्यापासून. आज आपण कुठल्याही प्रकारचं गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता मस्त खुसखुशीत असे तळणीचे मोदक पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर कढईमध्ये साधारण 2 चमचे साजूक तूप गरम करायला ठेवले. तूप छान गरम झालं की त्यामध्ये इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला हलकेसे तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. त्यानंतर एक वाटी इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजे सुक्या नारळाचा जो किस असतो तो इथे मी घेतलेला आहे रेडीमेडच. तो देखील आपल्याला तुपामध्ये हलकासा परतवून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर आपण याला फक्त परतवून घेणार आहोत. अगदी मिनिटभर मी हे सुकं खोबरं तुपामध्ये परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने बरोबर इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, तो देखील आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो गूळ आहे तो छान यामध्ये मेल्ट होईल आणि व्यवस्थित असा मिक्स होईल. तर 1 ते 2 मिनिटातच इथे मस्त असं आपलं सारण तयार झालेलं आहे. गूळ जो आहे तो पूर्णपणे यामध्ये मिक्स झालेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये छान फ्लेवरसाठी मस्त इथे मी जायफळ किसून घालते, तुम्ही वेलची पावडर देखील घालू शकता. आणि हे जे सारण आहे हे आपल्याला जास्त परतत बसायचं नाही आहे, कारण इथे आपण जे आहे ते सुकं खोबरं वापरलेलं आहे आणि गूळ वापरलेला आहे. जर तुम्ही सारण जास्त वेळ परतवलं तर हे सारण कडक होऊ शकतं, त्यामुळे गूळ छान व्यवस्थित असा मिक्स झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करू आणि हे सारण एखाद्या वाटीमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर पारीसाठीचं पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. रवा घेताना स्वच्छ असा चाळून आणि साफ करून आपल्याला इथे वापरायचा आहे. त्यानंतर अगदी चवीनुसार यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. मोदक छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी 4 चमचे तेल मस्त कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. एकदम छान कडकडीत असं तेल यामध्ये घातलं की मस्त मोदक छान खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तर सुरुवातीला आपल्याला जे तेल आहे ते या रव्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल खूप गरम असल्यामुळे चमच्याने व्यवस्थित ते मिक्स करून घेऊ आणि हलकंसं कोमट झालं की त्यानंतर आपल्याला हाताने हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण तेलाचं मोहन घातलेलं आहे ते सर्व रव्याला अगदी व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपण अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ भिजवून घेणार आहोत. तर रव्याला जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं करून वापरायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आपल्याला अंदाज येत नाही आणि पीठ सैलसर होऊन जातं. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी घालून घेते आणि याचं पीठ भिजवून घेते.
तर आज आपण अजिबात गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता मस्त खुसखुशीत असे एक वाटी रव्यापासून हे तळणीचे मोदक पाहतोय. बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहे, तेवढेच ते मस्त खुसखुशीत देखील तयार होतात. तर हे पहा, इथे मी मस्त असं याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त सैलसर देखील नाही. झाकण ठेवून साधारण 20 मिनिटांसाठी आता आपण याला असंच झाकून ठेवूया. 15 ते 20 मिनिटांसाठी हा रवा असाच भिजत ठेवलेला होता. पीठ पुन्हा आपल्याला एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मस्त असा रवा भिजल्यानंतर छान मोदक त्याचे तयार होतात. आता आपण याची एक लाटी तयार करून घेणार आहोत. जेवढ्या साईजचे आपल्याला मोदक बनवायचे छोट्या छोट्या इथे मी लाट्या तयार करून घेते. तर इथे मी एकच लाटी तयार करून घेते. उरलेल्या पिठावर झाकण ठेवून देऊ आपण. आणि लाटी आता आपण मस्त अशी लाटून घेणार आहोत. छान याची पारी तयार करायची आहे. तर जेवढी शक्य होईल तेवढी पातळ आपल्याला याची पारी तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हा रवा भिजवताना जास्त पाणी वापरायचं नाही. जर पीठ तुमचं सैलसर झालं तर मोदकाला पाहिजे तशा तुम्हाला कळ्या पाडता येणार नाही. त्यामुळे थोडंसं हे पीठ घट्टसरच ठेवायचं आहे, म्हणजे मोदकाला छान अशा कळ्या पाडल्या जातात. तर हे पहा, मस्त पातळ अशी याची इथे मी पारी तयार करून घेतलेली आहे. आता सर्व मोदक मस्त एकसारखे होण्यासाठी इथे मी एक झाकण घेतलेलं आहे. झाकणाच्या मदतीने याला कट करून घेते, म्हणजे जेणेकरून आपण जे सर्व मोदक तयार करू ते सर्व एकसारख्या साईजचे तयार होतील. तर इथे छान अशी पारी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये साधारण चमचाभर आपल्याला सारण भरायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त यामध्ये सारण भरू शकता. तर इथे मी सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण या मोदकाला छान अशा कळ्या पाडून घेणार आहोत. तर अगदी जवळजवळ आपल्याला याला कळ्या पाडायच्या आहेत अशा पद्धतीने, म्हणजे मोदक छान दिसायला अट्रॅक्टिव्ह आणि मस्त सुंदर दिसतो. तर हे पहा, अगदी मधल्या बोटाने मागे प्रेस करायचं आहे आणि मागच्या दोन बोटांनी खालपर्यंत त्याला असं प्रेस करत जायचं आहे. मस्त सुंदर अशा कळ्या पडतात. याआधीसुद्धा मी रेशनच्या तांदळाचे उकडीचे मोदक किंवा कळ्या न पाडता, उकड न काढता सुद्धा मस्त सुंदर आणि सुबक उकडीचे मोदक कसे बनवायचे ते देखील चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा तुम्ही. तर हे पहा, मस्त असा इथे आपला मोदक तयार झालेला आहे. हलक्या हाताने आपल्याला सर्व कळ्या जवळजवळ घेत छान याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त सुंदर आणि सुबक हे मोदक इथे बनवून तयार होतात. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व मोदक तयार करून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे हे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण लगेच हे मोदक तळायला घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाईमध्ये इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की त्यामध्ये आता आपण हे मोदक सोडून घेणार आहोत. तेल जास्त आपल्याला कडकडीत असं गरम करायचं नाही आहे, मध्यम गरम असतानाच आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान एकसारख्या रंगावर हे तळल्या जातात. मोदक तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरच आपण मस्त एकसारख्या रंगावर हे मोदक तळून घेणार आहोत. चला तर मग इथे मी हे सर्व मोदक तळून घेते.
तर इथे मी अगदी लो टू मीडियम फ्लेमवर मस्त सोनेरी रंग येईपर्यंत हे मोदक छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त एकसारख्या रंगावर हे मोदक तळले गेलेले आहेत. काढून घेऊ आता आपण हे एका प्लेटमध्ये. कलर बघू शकता अगदी मस्त सुरेख आलेला आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व मोदक इथे मी तळून घेते. तर इथे मी मस्त एक वाटी रव्यापासून अगदी बिस्किटाइतकेच खुसखुशीत असे तळणीचे मोदक तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या बाप्पासाठी हे मोदक नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.